नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक आणि आरोग्यदायी पदार्थ, मिश्र डाळींचं कढण. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मटकीची डाळ, उडद डाळ आणि चणा डाळ हलकीशी भाजून घेऊया. डाळ भाजून झाल्यावर त्यात कढीपत्ता, जिरे आणि धणे घालून थोडासा अजून भाजूया. हे सगळं मिश्रण थंड झाल्यावर त्याची पूड करून ठेवूया. एका भांड्यात तेल गरम करून त्यात मोहरी, मेथीदाणे, मिरच्या, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, हळद आणि कोथिंबीर घालून फोडणी करून घेऊया. आता त्यात आपण कैरीचे छोटे तुकडे आणि शेवग्याच्या शेंगा घालून थोडंसं परतून घेणार आहोत. यानंतर त्यात डाळींची पूड टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घालून एक उकळी आली की चवीनुसार मीठ घालूया आणि हवं असल्यास सुक्या खोबऱ्याची पूड देखील तुम्ही टाकू शकता, हे ऐच्छिक आहे. आणि बस तयार आहे आपलं पारंपरिक आणि पौष्टिक मिश्र डाळींचं कढण. हे कढण फक्त चवीलाच नाही तर पचनासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. पोषण मूल्याने भरलेला हा महाराष्ट्रीयन पदार्थ मस्त चविष्ट आहे. हे कढण गरम गरम भातासोबत, पोळीबरोबर किंवा अगदी असंच चमच्यानं पिण्यासाठी सुद्धा एकदम मस्त आहे. माझं कढण तयार झालंय. आता तुमचं काय? रोजचं जेवण विशेष बनवायचं असेल तर माझ्या चॅनलला विसरूनही विसरू नका. खा, प्या, मजा करा आणि चॅनलवर यायचं विसरू नका, जेणेकरून पुढचा स्वादिष्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. पुन्हा भेटूया. बाय.